स्मार्ट सुगरणींसाठी खास किचन टिप्स एकदा नक्की ऐका. नमस्कार मंडळी, Ojaswi Kitchens Marathi मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. नंबर 1, उन्हाळ्यात पुदिन्याची चटणी रोजच्या आहारातून सेवन केल्यास तुम्हाला थकवा कधीही जाणवणार नाही. नंबर 2, रात्री झोपण्यापूर्वी किचनचा ओटा, शेगडी, ओव्हन नीट स्वच्छ करा, ज्यामुळे किचनमध्ये झुरळ अथवा कीटक होणार नाहीत. नंबर 3, प्रवास केल्याने हृदयविकाराचा झटका आणि डिप्रेशनसारख्या आजारांपासून आराम मिळतो. नंबर 4, दूध उकळण्यापूर्वी दुधाच्या पातेल्यात चमचाभर पाणी घाला, म्हणजे दूध पातेल्याला चिकटणार नाही. थोडंसं पाण्याने धुवून घ्यायचं ते पातेलं की दूध चिटकत नाही. नंबर 5, कोणत्याही पराठ्याचे पीठ मळताना त्यात चमचाभर दही आणि तूप घालावे, पराठे छान खुसखुशीत होतात. नंबर 6, कारल्याची भाजी बनवण्याच्या आधी भाजीला मीठ चोळून ठेवा, भाजी कडू लागणार नाही. आणि थोडं गव्हाचं पीठ लावलं तरी चालतं, त्यानेही कडूपणा निघून जातो. नंबर 7, स्टीलचे ग्लास किंवा ताट एकात एक अडकले असेल तर भांड्यांच्या वरच्या भागावर तेल लावा, त्याने भांडी सहज निघून येतील. नंबर 8, आमरस किंवा आंब्याचे कोणतेही पदार्थ धातूच्या भांड्यात साठवून ठेवू नका, त्याचा रंग बदलण्याची शक्यता असते. नंबर 9, पुरी लाटून घ्या आणि तळण्यापूर्वी 10 मिनिटे फ्रीजमध्ये ठेवा, जेणेकरून तळताना जास्त तेल शोषून घेणार नाही. नंबर 10, शेंगदाणे ओव्हनमध्ये छान भाजले जातात. एका विशिष्ट तापमानावर शेंगदाणे भाजा, त्यामुळे चांगली चव येते. नुसते भाजलेले शेंगदाणे खाऊ वाटतात. नंबर 11, वाटाणा किंवा बटाटा या भाज्यांना वाटण केलेलं नसेल किंवा वाटण करायचा कंटाळा आला असेल तर भाजलेल्या शेंगदाण्यांचं बारीक कूट घालावं की त्यानं भाजी घट्टसर होते आणि चवीलाही छान लागते. तर मंडळी, व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला नक्की लाईक आणि सबस्क्राईब करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.
धन्यवाद.